कोण आहे लाईव्ह ला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. आई साहेब नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. झाला का चहा? Thank you thank you, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. चहा झाला का? महालक्ष्मीला गेले होते हो, आता आले. रिया आली होती इकडं, आहे अजून ती बाहेर गेले. आता झोपेतून उठले होय काय? महालक्ष्मीला जाऊन जरासं म्हातबा रोडवर खरेदी करून आलो. बाई काय हा प्रकार. शिवदादा स्वागत आहे लाईव्ह मध्ये. झाला का चहा शिवदादा? काय प्रकार नाही. श्री स्वामी समर्थ. प्रेमात की दवाखान्यात सगळे एकच विचारतात, सिरियस आहे का? खरंय खरंय. कैवल्य झोपला आहे होय. चहा प्यायला या मग. प्या प्या दादा. भाची मी आता गावातनं जाऊन फिरून आलो, आता घ्यायचा चहा.
काळी मैना दिसतेस तरुण, होईल कोरोना जाशील मरून, देतो मग दोन नंबर लाईक करून. <laughs> धन्यवाद धन्यवाद शिवदादा, धन्यवाद. <laughs> मीनाक्षी मावशी नमस्कार. श्री स्वामी समर्थ. अथर्व इकडे काय करताय शिवदादा, झालं का काम? काय अजून कामावर आहे? पाटील दादा नमस्कार. आई शिवदादांचं पण चॅनल आहे, त्यांचं पण लॉंग व्हिडिओ नसतात, फक्त शॉर्ट व्हिडिओ आणि लाईव्ह वर त्यांनी चॅनल आता मोनोटाईज होत आले, म्हणजे थोडासा वॉच टाइम अजून बाकी आहे पूर्ण व्हायचा, पण जवळ आले आता. चहा असं बनव की तन मन डोलायला लागले पाहिजे. पत्नी आपल्याकडे म्हशीचं दूध येते, नागिनीच नाही नवरा आज. हा हा, छान छान कॉमेडी छान. कसं सुचतंय शिवदादा तुम्हाला एवढं? मला तर तुमच्या लाईव्ह ला आलं की काय बोलायचं सुचतच नाही लवकर. कोणाच्याच असू दे, लाईव्ह ला गेले की मला काय बोलायचं सुचतच नाही. हाय हॅलो करायचं, जेवला काय, चहा झाला काय विचारायचं, झालं. कमेंट करा. ऑफर ठेवली आहे मी त्यामुळे. होय काय? कमेंट करा. ए.
अत्रावळीवर पत्रावळी, पत्रावळी पत्रावळीवर भात, भातावर वरण, वरणावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा मामा मामीचा जोडा, नाव घेतो मी वाट माझी सोडा. एक नंबर शिवदादा, thank you thank you. Blue द्या मला. हा देते. दिलाय बघा. मग भाची आली होती का नाही लाईव्ह ला तुमच्या? शिव भाऊ, पराग दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. झाला का चहा?
श्री स्वामी समर्थ जय जय.
पराग दादा नमस्कार, लाईक डन. धन्यवाद पराग दादा, आभारी आहे. ए बाबा आले बघ. सावित्रीबाई फुलेंनी दिले स्त्री शिक्षणाचे धडे, मामीला आवडतात गरम गरम साबुदाणे वडे. धन्यवाद. काय म्हणतो शिवभाऊ? शिवभाऊंच चालू आहे कॉमेडी करायचं, उखाणे घ्यायचं. ए ए गंगू गंगू बाहेर गेले. आता आलो गावातनं फिरून फिरून फिरून, महालक्ष्मीचं दर्शन तेन घेऊन. आता मला घरात सोडली आणि ती गेली परत बाहेर काय काम आहे म्हणून. काय नाही, ड्युटी करून घरी आलो आहे आता. आज लवकर शिव दादा. हा, आज लवकर गेलाय घरी. बाबाला बोल. दादाला बोल. दादा. रिया कुठे गेली? रिया बोलो, रियाला, रियाला बोलो. रिया आली का बघ.
झाले का पंधराशे खर्च? नाही, उरले उरले फक्त पाचशे झाले खर्च. टाइम नव्हता ना, आईना कामाला जायचं होतं, अथर्वला घरी ठेवून गेलेलो, त्यात बस एक लवकर मिळेना. थोडीफार केली खरेदी, व्हिडिओ पण झाला झाला व्हिडिओ पण केला. बघू आणि परत जाणार आहे आम्ही, त्यावेळेस परत घ्यायचा नाही. सगळीच स्वप्न पूर्ण होत नसतात, ती फक्त पाहायची असतात. कधी कधी त्यात रंग भरायचे असतात. पण स्वप्न पूर्ण झालं नाही म्हणून रडायचं नसतं, रंग उडाले म्हणून चित्र फाडायचं नसतं. बरोबर बरोबर शिवदादा. आत्ता आली का? हो, आता एक पंधरा मिनिटं झाले घरी येऊन. लाडकी बहिणीचे रक्षाबंधनला तीन हजार येणार आहे मामी. होय काय? पंधराशे आले आम्हाला काल. शिवदादा, पंधराशे आले काल. अथर्व लागेल. बाई, काय हा प्रकार बघा की, तीन हजार म्हणतात आणि पंधराशे देतात. पंधराशे मधलं पाचशे खर्च करून आलो आता जाऊन एक तासात. ए. हम्म. पंधराशे भावाने खाल्ले का मग? काय माहित कोणत्या भावाने खाल्ले आता. बघू आणि आले तर आले. अ माग एकदा असंच झालं होत. एक दिवस आले पंधराशे आणि परत दोन दिवसांनी परत आणि आले पंधराशे. तसं काहीस असलं तर. ए आगाऊ, चल पलीकडे. थांबा. शिवदादा, लाडका भाऊ पण चालू करायला सांगा. शिवदादा सांगा आता लाडका भाऊ योजना चालू करायला. भावाने खाल्ले का भवानीने खाल्ले? ते पण आहे खरं. भावाने खाल्ले का कुठल्या भवानीने खाल्ले काय?
मी पहिले त्याला माझा सासरा करतो, मग सांगतो <laughs> लाडका भाऊ योजना चालू करायला. <laughs> चालतंय चालतंय. <laughs> शिवदादा आज लवकर गेलाय घरी. जीवनात एवढ्याही चुका करू नका की पेन्सिलच्या अगोदर रबर संपून जाईल आणि रबराला एवढंही वापरू नका की जीवनाच्या अगोदर कागद फाटून जाईल. नक्कीच नक्कीच. अरे आपल्या आईचा भाऊ म्हणजे आपला मामा. काय झालं? हं? रडकू. सारं गाव मामाचं, एक नाही कामाचं. <laughs> बाई काय हा प्रकार? काय रे? रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. या या या, पाणी घेऊन या.
शिवदादा, मी लाईव्ह बंद करते, थोड्या वेळाने परत घेईन साडेपाच सहाला. नेहाताई नमस्कार. लताताई नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. लाईव्ह ला लाईक करा. रियाताई नाही आली का? माझ्याकडे आले पण लाईव्हला नाही, ती बाहेर गेल्या. सासूबाई नमस्कार. हो, कोण सासूबाई? लाईक धन्यवाद लताताई. शिवदादा नमस्कार.